स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुकीचे बिगुल वाजला असून रेणापूर नगरपंचायतमध्ये चौरंगी लढत होत आहे. राष्ट्रवादी, शिवसेना एकनाथ शिंदे गट, भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस ही चौरंगी लढत होत आहे. त्यामध्ये मुख्यत्वे लढत काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी अशी मुख्य लढत आहे. रेणापूरचे माजी नगराध्यक्ष राहिलेले आणि भारतीय जनता पार्टीचे निवडणुकीचे प्रचारक, स्टार प्रचारक आता सध्या आपल्यासोबत आहेत. अभिषेक आकिनगिरे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, काय मुद्दे घेऊन आपण उतरलेत निवडणुकीमध्ये?
नाही, आमचा मुद्दा तर एकच आहे की विकास हा आमचा मुद्दा आहे की आम्ही जो गेल्या पंचवार्षिक योजनेमध्ये जो जो रेणापूर शहरामध्ये विकास केला तो विकास आम्ही जनतेसमोर ठेवून जनतेचा मतदानरूपी आशीर्वाद मागण्यासाठी आम्ही जनतेसमोर जात आहे.
काय मुद्दे असणार आहेत प्रमुख आपण निवडणुकीचे, कशा पद्धतीने आता सध्या प्रचार चालू आहे?
आम्ही गेल्या पंचवार्षिक योजनेमध्ये रोड, नाल्या, स्वच्छता, पाणी, लाईट या गरजा पूर्ण करण्यासाठी आम्ही फोकस केलं. पण येणाऱ्या काळामध्ये रेणापूर शहर म्हणून कसं विकसित होईल आणि त्यासाठी लागणाऱ्या ज्या वेगवेगळ्या गरजा आहेत, समजा उद्यान आहे, इंडोर स्टेडियम आहे, वॉकिंग ट्रॅक आहे, स्मशानभूमीला संरक्षण भिंत असेल आणि युवकांना कसा रोजगार प्राप्त होईल यासाठी आम्ही रेणापूर च्या जनतेसमोर हे विकासाचे मुद्दे घेऊन जात आहे.
2021ला आपण पाण्यासाठी भंडारवाडीचे आपण आंदोलन केला होता. आपण भंडारवाडीच्या धरणामध्ये उतरून आपण जलसमाधीचं आंदोलन केलं होतं. काय सांगाल, आता कशी परिस्थिती आहे पाण्याची?
2020 साली ते आम्ही फेब्रुवारी महिन्यामध्ये आंदोलन केलं होतं. त्यावेळेसचे माननीय आमदार धीरजभैया देशमुख यांनी आदेश केला की बाबा कॅनलद्वारे पाणी सोडण्यात यावे. पण त्यावेळेस धरणामध्ये फक्त 22% पाणीसाठा होता आणि आम्ही ते पाण्याचं नियोजन पाहत असल्यामुळं ते आम्हाला लक्षात येत होतं की हे जर पाणी सोडलं तर पाण्याचा तुटवडा होणार आणि रेणापूरच्या जनतेची असेल किंवा रेणापूर तालुक्यातली जनतेची हेळसांड होणार. त्यामुळं आम्ही जलसमाधी म्हणून आम्ही त्या तळ्याच्या जिथून पाणी सोडतात त्या ठिकाणी आम्ही बसून 3 दिवस आंदोलन केलेलं होतं.
आता विरोधक असं म्हणतात की मागील 5 वर्षात कसल्याही पद्धतीचा विकास झाला नाही, पाण्याची व्यवस्थित सुरळीत व्यवस्था नाही, कचऱ्याचा मोठ्या प्रमाणावर समस्या आहे. काय सांगाल?
नाही, काय विरोधकांना कुठले मुद्दे राहिलेले नाहीत. त्यांनी त्यांच्या कार्य म्हणजे ज्यावेळेस त्यांचे आमदार होते त्यावेळेस त्या आमदार साहेबांनी इकडं आपल्या इकडं फिरकून सुद्धा बघितलेलं नाही. पण आम्ही आमच्या काळामध्येच स्वच्छतेची जी टीम आहे ते 50 माणसाची टीम ही आमच्या पंचवार्षिक योजनेमध्येच सुरू झाली. ज्या शहरामध्ये आज तुम्ही LEDच्या लाईट बघतात ते माझ्याच कार्यकाळात म्हणजे बसवण्यात आल्या. तसेच आम्ही 1200 ते 1250 घरकुल म्हणजे पंतप्रधान आवास योजनेचे आणि 290 घरकुल हे रमाई आवास योजनेचे घरकुल आम्ही मंजूर करून आले. त्याच्यापैकी 750 घरकुल ते 850 घरकुल पूर्णतत्वास गेलेले आहेत आणि काही जणांचं काम सुरू आहे. त्यामुळं विरोधकाकडे कसं आहे, कुठलाही मुद्दा नसल्यामुळं ते बिनबुडाचे आरोप करून विकास झाला नाही, विकास झाला नाही म्हणून बोंबा मारत आहेत.
खरं तर हे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचा हा गड मानला जातो रेणापूर. पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीची या नगर परिषदच्या ह्याच्यामध्ये आपला झेंडा फडकेल.
नक्कीच मला विश्वास आहे रेणापूर रेणापूरची जनता ही आम्हाला 2 तारखेला आशीर्वाद देऊन या रेणापूर नगरपंचायतवर माननीय गोपीनाथ मुंडे साहेबाचा गड पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीचा गड हा राखणार.
तर हे होते भारतीय जनता पार्टीचे प्रचार प्रमुख. यांनी सांगितलेलं आहे की आगामी नगरपंचायतवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल, अशा पद्धतीचं प्रतिपादन त्यांनी व्यक्त केलेलं आहे. विजय कवाळे, NavaRashtra, लातूर.